ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 15 फेब्रुवारी म्हणजेच रविवारी महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीला आपण महादेवाला बेलपत्र हे आवर्जून वाहत असतो. त्यामुळेच आज आपण बिल्वपत्र महात्म्य बघणार आहोत. त्यालाच आपण बेलपान असे म्हणतो. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. बिल्ववृक्षाजवळ साप हा कधीही येत नाही. कुणाचीही प्रेतयात्रा जर बिल्ववृक्षाच्या सावलीतून जात असेल तर त्या व्यक्तीस मोक्ष हा मिळत असतो. वायुमंडळात व्याप्त अशुद्ध वातावरणास थांबवण्याची क्षमता सर्वात जास्त बिल्ववृक्षात ही असते. 4, 5, 6, 7 पानांचे बेलपत्र ज्यास प्राप्त होतात तो परम भाग्यशाली असून जर हे बिल्वपत्र भगवान शिवजीस म्हणजेच महादेवाच्या पिंडीवर जर आपण अर्पण केल्याने अनंतपट पुण्य हे आपल्याला लाभत असते. बिल्ववृक्षास कापल्याने वंशाचा नाश हा होतो आणि बिल्ववृक्ष लावल्याने आपली वंशवृद्धीही होत असते. सकाळ संध्याकाळ बिल्ववृक्षाचे दर्शन घेतल्याने पापांचा नाश होतोच. त्याचप्रमाणे रोज संध्याकाळी बिल्ववृक्षाखाली दिवा लावल्याने आपल्याला अनंत असे पुण्य मिळत असते. बिल्ववृक्षास कायम पाणी दिल्याने पितर तृप्त होत असतात. त्यामुळे बिल्ववृक्षाला किंवा आपल्या घरामध्ये कुंडीमध्ये आपण जर बिल्ववृक्ष लावले आणि त्यास रोज जर पाणी घातले तर आपले पितर हे नक्की तृप्त होतात. बिल्वपत्र आणि ताम्रधातूच्या विशेष प्रयोगाने पूर्वी ऋषीमुनी सुवर्ण धातूचे उत्पादन करत होते. जीवनात फक्त एक वेळेस आणि ते नाही कळत शिवलिंगावर जर बिल्वपत्र अर्पण केल्यास सर्व पापातून मुक्ती मिळते. बिल्व वृक्षारोपण, पोषण आणि संवर्धन करण्याने देवादिदेव महादेव यांच्या साक्षात्काराचा अवश्य आपल्याला लाभ होत असतो. बिल्ववृक्षाचे शेतात पाण्याची कमतरता नसते. म्हणजे ज्या शेतात बिल्ववृक्ष असते, बिल्ववृक्षाखाली नेहमी पाणी असते, त्यामुळे त्या शेतात पाण्याची कधीही कमतरता नसते. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.